अभिनेत्री सदा रनिंग खासदार कंगना रनौत याचा लवकर चित्रपट महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होणार आहे. त्या पिक् पिक्चरचं नाव आहे इमर्जन्सी. इमर्जन्सी हा पिक्चर महाराष्ट्रामध्ये लवकरच अ, प्रदर्शित होईल. मात्र त्या पिक्चरमध्ये काही अशब्द त्याच्यात डायलॉग वापरलेले आहेत. आपल्यासोबत बावरी आहेत. बावरी, आपण अ, काय त्या हिरोचा निषेध करा, कोणती कारवाई मागणी आहे?
जे कंगना राणावत आहेत हे त्या इमर्जन्सी पिक्चरचे ॲक्टर आहेत आणि जे कोणी यांचे डायरेक्टर असतील त्या पिक्चरचे, या इमर्जन्सी पिक्चरमध्ये आमचा जो शीख समाज आहे भारतभर, आमच्या शीख समाजाचा खूप इतिहास वेगळा आहे. या भारताच्या स्वातंत्र्यासाठी आमच्या जवळपास पंच्याहत्तर टक्के समाजांनी रक्त सांडलेलं आहे, आपली जीवाची आहुती दिलेली आहे आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. परंतु याचंही परतफेड म्हणून कंगना राणावत इमर्जन्सी या पिक्चरमध्ये आमच्या शीख समाजाविषयी अपशब्द वापरत आहे, आमच्या भावना दुखवण्याचं काम करत आहे. शीख समाज हा देशद्रोही आहे, शीख समाज हा खलिस्तानी आहे, शीख समाज हा अतिरेकी आहे, या पद्धतीने त्यांनी शब्द या इमर्जन्सी या पिक्चरमध्ये वापरलेले आहेत, या चित्रपटामध्ये वापरलेले आहेत. आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, या महाराष्ट्रामध्ये जो इमर्जन्सी हा चित्रपट आहे हा चित्रपट प्रदर्शित न होना न व्हावा ही आमची नम्र विनंती आहे. जर महाराष्ट्रामध्ये हा चित्रपट प्रदर्शित झाला तर ज्या ज्या चित्रपटगृहामध्ये हा हे चित्रपट प्रदर्शित होईल त्या चित्रपटगृहाच्या समोर आणि चित्रपटगृहामध्ये आम्ही आंदोलन करू, लोकशाही पद्धतीने आंदोलन करू आणि हा पिक्चर आम्ही महाराष्ट्रभरमध्ये चालू देणार नाही. जर हा पिक्चर प्रदर्शित केला तर याची सर्वस्व जबाबदारी महाराष्ट्र शासनावर राहील आणि त्वरित महाराष्ट्र शासनाने गृह खात्याला, केंद्र गृह खात्याला कळून नवनीत राणा जे खासदार आहेत यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांचे जे कोणी डायरेक्टर आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी अशी आम्ही शीख बांधवांच्या वतीने विनंती करत आहोत.
या आंदोलनामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये शीख बांधव किती राहतील आंदोलनात उपस्थित?
आजच आम्ही सांगता येणार नाही, परंतु जवळपास महाराष्ट्रभर हा उद्रेक उधळ उसळलेला आहे आणि महाराष्ट्रभर कलेक्टरमार्फत मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्याचे जे प्रकार आहे ते सुरू झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये किती समाज रस्त्यावर उतरल हे आत्ताच आम्ही सांगू शकणार नाही, परंतु जर हा चित्रपट प्रदर्शित झाला तर शीख समाज महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
शीख समाजच्या जे घटना आहेत त्याच्यावर जर काही बोलले कंगना रनौत किंवा डायरेक्टर तर नक्कीच मोठं आंदोलन करू असं यांनी सांगितलं. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूजसाठी. हिंगोली.